Hi guys, welcome back to my channel Smit King Entertainment. प्रेमाची गोष्ट या सिरियलमध्ये आपण पाहणार आहोत, आदित्य मुक्ताच्या माहेरी आला असतो. तेव्हा आदित्यची आई म्हणते, मुक्ताची आई म्हणते, तू इथे बस, मी तुझ्यासाठी पाणी आणते. आणि आदित्य तिथे हॉलमध्ये बसला असतो. तेव्हा त्याची नजर काही फोटोग्राफ्सवर जाते आणि तो जवळ जाऊन बघतो तर ते फोटो सागर म्हणजे त्यांच्या पप्पाचे आणि त्याच्या लहानपणीचे असतात. ते सर्व फोटो तो निहाळत असतो आणि जुन्या आठवणीमध्ये रमतो. इथे मात्र हर्षवर्धन आणि सा सायली काहीतरी नवा गेम करणार असतात. त्यामुळे ते दोघेही प्लान करतात. हर्षवर्धन तिला म्हणतो की तू हे महत्त्वाचे बिझनेसचे पेपर आहेत आणि ह्याच्या पाठी मी पॉवर ऑफ अटर्नी जॉईन केलेली आहे. तू फक्त उद्या ह्याच्यावर सागरच्या सह्या घे आणि मजा बघ. त्याचं ऐकून श्रावणी सागरच्या ऑफिसमध्ये ते पेपर लपवते. तिथे मात्र तेवढ्यात सागर येतो आणि सागर श्रावणीला पकडेल का, तिचा हा गुन्हा त्याला कळेल का? सो गाईज, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करावं लागेल. Till then enjoy my channel. Bye, take care.